न्यायडोंगरी येथे तारू नाईक तांडा, जय जनार्दन नगर व मोकेश्वर नगर, भिका नाईक तांडा येथे संतश्रेष्ठ श्री सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी न्यायडोंगरी परिसरातील सर्व लमाण बंजारा समाजातील तांड्यांनी एकत्र येऊन संत श्री सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे ढोल, डीजे वाद्य वाजवून संतश्रेष्ठ श्री सेवालाल महाराज यांच्या गगनभेदी जयघोषाने मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आल्यावर सेवालाल महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. या प्रसंगी नोकरी निमित्ताने शहराकडे गेलेले असंख्य समाज बांधव प्रामुख्याने सहकुटुंब सहभागी झालेले दिसून आले. अनेक तरुण तरुणींनी आपले पारंपरिक वेशभूषा परिधान करत असंख्य तरुणींनी डोक्यावर कळस घेऊन या रथ मिरवणुकीत सहभाग नोंदवला. तसेच तारू नाईक तांडा येथे लमाण बंजारा समाजाच्या तरुणांनी संत सेवालाल महाराज व राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या फलकाचे विधिवत पूजन करून आरती केली व मिरवणुकीस सुरुवात केली. शासनाच्या आदेशावरून सर्व शासकीय कार्यालयात राष्ट्रसंत म्हणून श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्याच्या शासन निर्णयाने न्यायडोंगरी परिसरातील सर्व शासकीय कार्यालये, प्राथमिक शाळा तसेच लोकनेते कैलासवासी ॲडव्होकेट विजय शिवराम आहेर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज न्यायडोंगरी येथे मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करत सेवालाल महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.